नालायक का?
तुला काही लाज वाटते का नाही? का नाही नालायका?
कळत आहे का?
अक्कल आहे का काही?
आणि शहाणा आहे तू आता लहान.
अरे आई बना मला बाप बना मला कळायला पाहिजे लगे मूर्ख.
कळतं का तुला? अरे मम्मी कोणाला म्हणा, पप्पा कोणाला म्हणा माहितीये का?
माहिती
ही मम्मीचे पप्पा आहे ना.
मी मम्मी ती पप्पा तुम्हाला पप्पा तुला दिसते का बेटा?
माझं काय चुकलं आता? ही बाई आता या ठिकाणी उभी होती.
नालायक का रे?
तुम्हाला पन्नास वेळा सांगितलं, संध्याकाळच्या टायमाला अशी अंगी नका घालू.
अरे मला म्हणतो तुला आई बाप कळत का? तुला तरी कळत का?
मला नाही कळत, तुला कळत का?
मग मी तर
कोण आहे तुझ्या?
ठीक आहे पप्पा आहे वर मा बाप.
काय झालं बा?
ए, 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 हरामखोरा.
अरे अरे हो.
अरे ओ, आम्ही तुला जन्म दिला आणि तू आमचा बाप व्हायला चालला. काय झालं याला रडायला? रडा रडा मोठ्यानं. ए, काय झालं रडायला?
आता तू समजून घे.
मी समजून घेऊ.
हा, मला भूक लागली मम्मी.
आता तुझ्या मनात मला काय कळलं बरं? भूक लागली बाबड्या, मग तेव्हा सांगायचं मम्मी का मला भूक लागली का?
हा, काय काय मग दे ना का मम्मी का?
तुला भूक लागली ना, एक काम कर, जा घरात जा, जेवण करून ये.
हा, काय पण जेवायला
कुठे बाळ भाऊ? कुठे गेले ते?
ये नाही ते तुझा जेवायला काय पण आता काय काय पण नाही ना.
जेवायला काय आयटम भाऊ माहिती तुला? अरे बट्टे आहे, वरण आहे, पिठलं आहे, मटकीची भाजी आहे, पोळे आहे, जे लागलं ते.
असं मम्मी तू खरं सांग, मी आज घासकुटक्याला लागलो.
काय पहा भाऊ, म्हणजे तू अजून घास कुटक्याला लागला नाही
हा हा, त्या दिवशी मला ते काला करून दिला, त्या जबरी चारला, मी किती चिरी चिरी आपलं मम्मी तुला सांगतो माझ्या शेतात.
का रे भाऊ?
हा, मला ते येते दे मग मला मग दे.
मग मी तुला काय देऊ? जे लागलं ते मिळेल, रडायचं नाही. काय लागतं? मग प्यायचं.
तुला मग प्यायचं का?
हा, जाईना मग तो बसून तिथं.
या का गटरीत जाऊन तोंड घालू. लहान पिल्ल्या का मग प्यायला का?
हा,
मग मग प्यायचं म्हणे मग.
तुला मग प्यायचं, मग प्यायचं ना, मग मला तर सांगायचं ना.
ये मामा या. हो ना, काय झालं?
आणि मी इकून आलो ना डोंगराहून, नाही त्या वाटाच्या कडाला कुत्री जणीले आणि जाय पिऊन ये, होईल होईल लवकर.
बर, असं कुत्री जनली तुम्हाला माहिती, पहिला उत्साह तुम्हीच घेऊन आले.
हा हा मला माहिती आहे.
ए, वाड्यामध्ये कुणालाही हात येऊ द्यायचा नाही.
हो, कोणालाच नाही.
मला आंघोळ करायची.
आता माणूस बाहेरचा माणूस बाहेर आणि घरातल्या माणसानं घरातच घाण.
बाहेर का माणूस बाहेर. हा, अरे यांनी जर कधी इथं घाण करून ठेवली तर मग तू कशाला रे?
हा हा, मी यायच्या घरी उचला गेले काय?
अरे काय फरक पडतो आजच्या दिवसाचं ना.
अहो कोणाचा घास कसा, कोणाचा कसा, आता एक हातोळा आहे त्याच्यात पंचायत राहिला जमीन चांगला असलं तर बरं, जर का असलं तर होई.
उचल उचल भाऊ. हा राडा बर
धुतलं मागच्या तुझा काही नाही, म्हणजे चांगली पेंटिंग करेल द्या म्हणून.
मस्त व्हायचं पेंटिंग. वाड्यामध्ये कुणालाही आत येऊ द्यायचं नाही.
आता आता दगड झालतो त्यांना, नाही तर तसं त्यांना मी.
दगड काय आणतो? कुत्रा काय कुठे असायला?
अरे हा ते खरं इडियट म्हणजे मम्मी नाही ना,
इडियट. तेवढंही कळत नाही. एवढा मोठा ठेंगड्याचे ठेंगडा झाला, इडियट कळत नाही.
आता नाही कळत,
भाऊ, अरे या बारीक पोरला कळतं इडियट म्हणजे काय?
पण मला नाही कळत ना.
तुला नाही कळत इडियट म्हणजे?
हम्म, हा, अरे वा,
तुलाही हुशार आहे. याला खोपडीचं जायचं पागल. वाड्यामध्ये कोणालाही आत येऊ द्यायचं नाही.
बरं जाऊ द्या, तुम्हाला काय करायचं? मी बाहेर एवढी बंदी चालली घरात तुम्हाला काय करायचं
तुला नाही माहिती?
नाही?
अरे घरामध्ये मला स्नान करायचं.
स्नान म्हणजे मम्मी आंघोळ जावं एखाद्या धरणा थोडी मारून या.
आंघोळ. हो,
ए, नालायका. आंघोळीसाठी आईला धरणार पाठवतो.
आंघोळसाठी मला धरणार पाठव.
काय झालं रे?
अरे बोलता येते तर बोलू दे माणसाने.
घातलं पाहिजे.
या शान आहे तुमच्या बरोबर विचार ना.
काय उभा आहे
काय आला एवढा मोठा माणूस
दोन दिवस पण त्याच्यावर पण नाही.
मला धरणार पाठव.
आंघोळीसाठी आईला इतक्या लांब धरणार पाठवू राहिला.
हा
इतक्या लांब जाऊस तर आपल्या गावातल्या गटरी का सोडल्या पाहिजे.
पहा जागीरदार, मी म्हणलं शहाणा सुरता माणूस काहीतरी बरं सांगायला आला पुढं. करे हो.
अरे तुम्हाला एक सांग, अरे गटर जाऊ तुम्हाला मम्मी डुकर आहे का?
हा रे, तिकडे दुखत नाही का बरं?
आणि खरं सांग, माझे पप्पा डुक्कर आहे का?
हा आणि तू रे नाही व्हायला गेलो डुकराचं.
मी का डुकरात पिल्ले का हो? त्या बा मी काय डुकरात पिल्ले झाला असतो ना, लोकांना असं गावाभोवती हातच नसतं दिलं.
हा काय केलं असतं तो?
जे त्याच्या घराजवळ संडास बाथरूम बांधून दिले.
मला काय सकाळी सकाळी जाऊन नाश्ता करून आला
हा एवढे पेंट खजूर आगे रायपूरचे लोक.
काय हो, आता एवढी पब्लिक जमा झाली, याच्यामधून एखादा म्हातारा हागलं पेट खजूर मग.
काय मामा? हा लगेच घमेले भर तुम्हाला धोंदलगावला पार्सल.
ए, वाड्यामध्ये कुणालाही हात येऊ द्यायचं नाही.
जाऊ. बर मम्मी, बर बर, हो या, बर बर, बर.
मला आंघोळ करायची. आता मी आंघोळीला जाते, तू नीट लक्ष ठेवायचं, कळलं?
सांगितलं पार्वतीला ऐकलं त्या गणपतीनं आणि गणपतीच्या वाड्याशी राखण लागली.
गणपती बरोबर.
तिकडे कळून गेला ना आधार.
हा
हा नारायणपुरी मानामध्ये विचार करता
कोणता?
आओ
शंकराचा आणि पार्वतीचं कधीच भांडण झालं नाही.
कधी भांडण नाही.
आज भांडण लावायची संधी मिळाली मला, म्हणून त्या नारदाने काय केलं?
बर
काय केलं?
ब्रह्मवीणा खांद्यावरती घेतला, नारदी घोड्याने घोड्याचा निघाली.
घेतला. मन
महादेव बसलेले तपाला त्या ठिकाणी नारद मुनी गेले आणि काय बोलताय त्या शंकरा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बाई यावल्या ते काय कडे काय दारी आडवाड मी कोणते राहणार होते काय हा कल्याण असो भिवंडी पाहिजे होती
माझ्या कानाचा पडदा फाटा लागला ना बेटा. अहो नारद मुनी तुम्ही आले, नमस्कार असो. कल्याण पुढे तुला ते कल्याण विचारलं का?
आणि मग कोणतं कल्याण तुम्ही काय करताय म्हणा?
अहो कोणी आले तिथे? निवांत आता पाहून आलो या समाचारी करा.
अहो काय करताय तपश्चर्याला?
काय झालं?
घरी कोण आहे?
घरी माझी पार्वती.
अहो तुमच्या पार्वतीने घरी काय कौतुक केलं?
काय केलं माझ्या पार्वती?
कोणाकडे पडतो मुलगा तयार केला आणि ठेवला.
बर माझ्या पार्वती कोणाच्या मोठा मुलगा तयार केला आणि दाखवा दरवाजामध्ये ठेवला.
हा देवा एवढं त्यात कोणाला हात येत नाही, बाहेर जाऊ देत नाही.
काही लाज वाटायला पाहिजे होती.
हा दाखव तुम्ही
मी वनामध्ये जमा आला आणि तिला माझं पोरगा तयार केला.
काय घरी काय ढकलत तू सगळं पडत माझ्या
लय राग आला तुम्हाला.
माझ बट्टेच बावर आहे मी.
मला माझी पार्वती चोप आहे.
हा तुम्हाला एवढा काला शनी दिसना शिंगणापूरचा
काही हरकत नाही. दाताने पाहतो कोणाच्या पोटचा मुलगा तयार केला.
घरी जाऊन ताण तोडायचा आपल्याकडे आले तर माणसं पाहून जातात.
म्हणून रागाला शंकराला त्या ढवळ्या नंदीवरती स्वार झाले. निघाले दोघं निघून.
देव त्या वाड्यासमोर येतात. गणपती आडवे झाले शंकरा आणि आतमध्ये जाऊ दे ना त्या देवाला. देव लागले मध्ये घुसायला आणि गणपती बोलते त्या शंकरा,
बरं गरीब मध्ये पटाकणामध्ये
का रे कोणी तू कोणी या वाड्याचा राखणार दादा वाडा माझा कारखाना माझा, जाऊ दे मला वाड्यामध्ये.
काय मी वारे जरा खंडार हो काय तुमचा वाडा तिकडे गावाच्या खाली तिकडे वर चालले राजवाडा माताला
बर म्हणजे तुम्हाला वाड्यामध्ये जाऊ देणार नाही.
अजिबात जाऊ देणार.
आणि जरी कधी माझ्या मी वाड्यामध्ये गेलो तुम्हाला काय करशील?
हे पाहिलं का हातात काय याला म्हणते गुरुकुल एका गुरुकुल
काय गुरु म्हणजे तुम्हाला मारशील बापरे.
आणि तुम्हाला बाप आहे का
गुरुदाचा नाव ऐकता क्रोध आला शंकरा. त्या देवाने काय केलं? शिरोड्यातून त्याकडे गाडी आणि त्या गणपतीचे शिर उडले. शिरगाला कैलासाला जाऊन पडलं धरणीला.
पहिलं धरणीला पार्वतीला
मंदिरामध्ये गेले सदाशिव. पार्वती घाई घाई वस्त्र नेसली आणि देवाच्या मुखासमोर उभी राहिली. काय बोलते त्या देवा?
आहो देवा, माझा नमस्कार असो.
हा धिकार असो तुला बाबा.
काय झालं तुम्हाला?
मी वनामध्ये तपाला गेलो आणि तो माझा पोरगा तयार केला. तुला काही
चालला दोन गावला पार्वताई उत्तमा पार्वताई तुला आंबे कुठं जाऊ कुठं तिथं तुम्ही खातो मन मरकाना तर तुम्ही तुम्हाला लटकत काय
काय? इथं इथं
मी वनामध्ये तपाला गेलो आणि तो माझा पोरगा तयार केला तुला. कोणाच्या पोरगा मुलगा तयार केला?
ऐकणार रे,
काय करतो काय?
हे आलेले बोला मी तिथं
ओरडण्याचं मुश्किल आहे.
कसं माहिती नाही काय काय
अरे हा येतं का
कोणाच्या पोरगा मुलगा तयार केला?
ऐका म्हणलं ना.
काय काय होती काय बापरे सगळे हा गेला वनामध्ये तपाला.
ए रे काही आहो देवा, तुम्ही गेले वनामध्ये तपाला, मी इकडे काय केलं?
काय केलं?
आणि गंगारी पाणी तापवलं, आपल्या वाड्यामध्ये मी न्हायला बसले.
नाही बसली. हा कोणाची?
अहो मला सहज आठवण आली, बाहेरून ब्रह्म विष्णू महेश तीर.
अरे म्हशी येते मग अरे महेश कोठारे दादा कोणके असं चला
म्हशी नाही, महेश. महेश कोठारे, दादा कोडके, अशोक
ए पुरी, तो माझा म्हातारा माणसाला अगं बाई बाबा कोणाचे घेण्यात नाही नाही.
ए बाया,
ए बाबा मला काय म्हणे, काय म्हणे, किती वाईट म्हणला बाबा, वाईट म्हणला काय? ए म्हाताऱ्या काय म्हणला तुला?
अरे
किती वाईट म्हणला? काय म्हणला तू सांग.
ऐकून तर घ्या ना.
ए बाबा मला काय म्हणे, काय म्हणे? आपण तो पडून जाऊ म्हणे. ए, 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 अरे सगळ्या मस्ती गावड्या गेल्या आता आता का गेल्या पाच काय करणार जरा? सगळ्या ढोकळा झाला ना. हा सूर्य मरणार जरा या वयामध्ये सोबत आहे का?
मला काय जगून नाही देते तुम्ही.
लेकी वाली ना तुमची पोरगी म्हणलोच नाही.
अरे मग पण तिला काय म्हणलो नाही.
अरे या आता धनी झाला ना तू.
वाहू दे ना मग.
तुला काय बोलायचं माझ्या संग पळता.
आज जाऊ दे पडशील ना.
मारू दे.
काय मरू दे तो आमच्या बापाच्या घरचा काय खाणार काय?
ए बाई,
मरू दे म्हणे.
ए बाई,
काय?
तुला लय नवरा करायची हौस आली, मग मला जरा सांगायचं
हा काय केलं असतं?
त्या समोरच्या चष्म्याला नवरा करून घेणार.
वा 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 वा, चांगले बाबा.
योगाने इकडं
करून घ्यायचं तुम्ही आणि पोट करायचं तिकडं.
ए बाई, हिला नाही बोललो मी, ये हिला म्हणलो.
काय मग
इकडे ये तू.
ते तिकडे माझा.
लेडीचा घोट घेईन.
देवा माझे लग्न काय पाहती ना, म्हणून मी काय केलं, अंगाची गाडी किंवा मळी आणि मळीचा केला गणपती.
बाहेर बाबा शुभा शेतीला तुझी रंगना काय पाटील काय आया तुझ्या अंगाच्या मळीचा
हा देवा, माझ्या अंगाच्या मळीचा.
तुझ्या अंगाच्या मळीचा गणपती केला पार्वती.
हो
किती दिवस झाले तुम्ही आंघोळीला?
तुला काय खायला मळी बोलली होती, तुला खायचा का मळीचा गोळा?
नका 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 नका, तुम्ही असं करा, लाडू मला द्या आणि भुग्याला बटाट्याला द्या.
खाय ना काय बर,
हा जरा येऊ दे बुवा.
लाडू भुग्यावर.
तुला लाडू खायचा का?
हा
तिकडे जाय ना पोराकडं लाडू
अहो गण लवकर आलो तो दुपार पण दोन चक्र झाले इथे.
मग
हा असं कडकून पडतो दुपारा.
हा
लाडू असे चित्तर झाले, हाताला पटकन
देवा,
अंगाची गाडी मळी मळीचा केला गणपती.
हा बाई, एवढे एवढा गणपती केला मी.
बर हा काय केलं?
काय काय कौतुक केलं त्या गणपतीला.
बर, छोटे छोटे डोळे काढले, छोटे छोटे हात काढले, छोटे छोटे पाय काढले.
मी छोटे छोटे डोळे काढले, छोटे छोटे हात काढले, छोटे छोटे पाय काढले.
छोटे छोटे ते काढले.
आज कधी म्हणतो काय
कोण काढले कोणा गेला मी सोडत म्हणतो.
आणि देवा तुम्ही बाहेरून आले बाई, किती मारले लागे.
हा आई तुला लय मारलं. रडत नाही तू, रडत बरं जाऊ दे, नको रडू.
हसू राहिली मम्मी तिकडे.
बस बस ना.
ओ ताई, ओ ताई, ओ अक्का, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही कोरडो रडत का बागायची?
काय रे भाऊ, मी कोरडो रडू बागायत रडू, तुला काय करायचं?
हा अहो बाई, ते फुटबॉल पाणी वडे ना ना.
फुटबॉल पाणीवाडी ना भाऊ, मग काय उपाय करायचा?
हा बाई, हा उपाय करून तुम्ही असं थकून गेलो बाई. असं खरखरच शेणवतल्या बादली भर पाईपात पाईप भरलं नुसतं कडकड कडकड करतो.
काय केलं? बस. अरे देवा, हे दोन तीन जर ऐकायलाच नाही, जागरणच नाही ऐकायला ते.
हा ना,
त्यांचं त्यांचं चालू का असं म्हणलं आता गपची बस टाकलं, पाईप भरला का नेमकं फॉल्ट कशात असेल?
हा नुसतं कडकड कडकड करतो. जॉईंट जरी टाक झाली काय करू तुझी?
भाऊ तुम्ही मला सांगा, तुम्ही पाईपामध्ये शेण टाकलं, मग ते शेण कोणाचं होतं?
हा काय? हा ना, अरे एकच फालता राहतो का बाई?
हा मग
शेण आपले हेलेच होत.
मी याला देतो मग.
आणि याला तिकडे बांधेल पाठीमागं.
तिकून तर पडलं मग.
अरे याला शिंगणे शेपूट द्यायला काय राग आला?
राग येईल नाही तर.
ए अनिल, याला आपण बांध.
या करत आहे.
देवा, तुम्ही मारलं लगे मला.
बस जाऊ दे, नको रडू, बस
मी त्याला पुसताय नुसतं मारीत राहत्या.
बस ना, बस ना.
अरे
बापरे.
तिकडे रोडवर घ्या ना.
तुम्हाला
अहो नाही ना,
बापरे.
तुम्हाला
अहो नाही ना बाई, त्यांना म्हणलं होतं तुम्ही असं म्हणा.
तुम्ही आधी म्हणे का रे, तुला कोणी म्हणायचं सांगितलं का?
हा काय आता नवऱ्याला उपवास आहे का?
या ऐकून
जाऊ दे, जाऊ दे, त्या मूर्खाचं कोण आली लागती कोण?
जाऊ दे भावाने मी ना
का बरं कसं बोलतो का बरं
बस झालं, नको रडू, बस बस रे, बस ना,
मारून घेतो ना आता लाडी बोलला म्हणे.
बस झालं. अरे नवरा बायकोचं भांडण,
आणि कुत्र्याचं भांडण सारखं
नवरा बायकोचं भांडण आणि कुत्र्याचं भांडण कसं का सारखं नाही ना?
तुम्ही कधी पाहिलंच नाही का? अहो कुत्रा कुत्र्याचं कधी मळ्यात तळ्यात तिकडे भाऊ वावरात भांडण झालं ते कधी आपल्या घरी गावात भेटले काय काय केलं का झालं?
हा भेटली होय. आणि कुत्रे का लागले का रे?
कुत्रे का
अरे आज तुम्हाला शकता नाही. चोरलं चोरलं
बस झालं, नको रडू, बस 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 ना, बस रे.
काय लोकांना वाटलं
अरे नवऱ्याचं मारणं.
आणि पावसाचं पडणं सारखं.
भाऊ कोणता पाऊस असा?
काय कुठं आबा फुटलं बस पडतो.
देवा, हा मेलेला गणपती याला सजीवंत करावं.
हा मेलेला गणपती आणि नाही जर गेला असं ना, मग म्हणून त्या गणपतीला पहिले शिर कोणतं होतं आणि त्या शंकराने कोणतं जोडलं?
वरच्याकडून आणि पाचच्याकडून कोणतं?
शंकर पार्वती तयाला झाले व्रत, शंकर पार्वती तयाला
आणि
म्हणून कोणत्याही कामाला गजानन गणपती पुढे जागरण गोंधळ जरी असलं,
गणपती तरी सुद्धा गजानन गणपती, तरी सुद्धा गजानन गणपती, हो हो तरी सुद्धा गजानन गणपती.
खेळ तमाशा जरी असला, कथा कीर्तन जरी असलं, कोणत्याही कामाला गजानन गणपती.
आणि संडासला जायचं तिथे का देवाला कुरकुरे दिला.
संडासला जायचं असलं तरी काय करतो गणपती? काय अशा ठिकाणी देवाचा वापर करते का?
अहो ते बी छोटं मोठं कार्य ते बा अशा ठिकाणी देवात नाही घेतल्यावर अडचण येत नाही माणूस सटकन मग.
काय कार्य कसं काय चटकन मोकळं होतं. अशा ठिकाणी देवाचा वापर करू नये. म्हणून या ठिकाणी करायच्या मनात आपले छोटी मोठी गवळण म्हणणार आणि आपल्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार.
बरोबर.
अरे पोऱ्या पोरा का काय फेपसे मी तो पोरगा का का
काय पोरगा नाही, हा माझा नातू आहे.
हा तिचा नातू हो.
हा
मग तर मला नाही ओळखलं का?
नाही ना.
अरे मी तो आज आहे ना.
काय आमचा
काय आज
आजच आहे ना बाई.
आज
आणि त्या आज्याचं म्हातारं मी भाऊ.
या या कोण आहे कोण आहे तुम्ही? ए मर
मला नाही ओळखले का?
नाही ना.
मी याचा बाप आहे सर्जरा.
पण बाबा इथे काय आले?
हा बाई, बाई इथं जागरणाचा कार्यक्रम होता, घरमालकांना दिला आमंत्रण तर आलो बाई.
हा कार्यक्रम होता. अरे जुने तुम्ही?
हम्म जुनं खोड आहे ना मी
हा जुने. जेवण केलं?
जेवलो पोटभर घेतलं या चायला बांधून.
काय घेतलं बाबू?
मला वाटलं का म्हातारी नेवर राहिलं गाडीला बस.
हा येऊ का आणि बा सालाबादाप्रमाणे गावात असा कार्यक्रम जर असला ना मला नुसतं मिस कॉल सोडी जा.
बरं बरं या मग. हो या या. हा डायरेक्ट कॉल करू.
करा करा इच्छा तुमची.
बरं बरं या मग.
येऊ का?
हो या.
राम राम.
हा नाही का बस.
काय
हा तुम्ही ठीक आहे. अरे बिना कुदाला तुम्ही कोण आहे?
आम्हाला ओळखलं? आम्ही देवाचे देवदास आहे.
नाही हो देवाच्या ए मित्रा
देवदास्या.
काय म्हणते?
ए काय म्हणती?
नाही बाई काय म्हणते मला
अरे या तिघीला देवाच्या देवदाशा म्हणे.
देवाच्या या लोक द्यायच्या भाषा.
देवदाशा.
ए, भाऊ आले का तर लक्ष मारतात आम्हाला. ते भाषा येतं टाक मारून.
हो बाई काय राग आला तुम्हाला?
काय राग आला म्हणजे
अहो देवाची देवदासी म्हणजे मला कळलं
अरे बाई देवाच्या देवदाशा म्हणजे त्यांना समजलं नाही.
करायला नाही, आम्हाला देवाला सोडले.
तुम्हाला तिघीला देवाला सोडले नाही मग तेव्हा सांगायचं ना.
हो
अरे त्यांना देवाला सोडले नाही.
मग या लोकांनी कापायचं.
दादा आले का दिवडी? कापा आम्हाला करा म्हणलं.
खाऊ घालाय लोकायला.
द्या पकडत बाबा.
अरे मटणाचं काय राव पुढे?
आम्हाला कापायचंय भाऊ.
भाऊ या दोघी तिकडे कापायचं, यांचं मटण करायचं.
यांचं मटण करायचं आपल्याकडे बी लांबून लांबून पाहुणे येईल.
हा
आज जर पावशेर आपल्याला राहू द्या.
येऊ द्या.
मुंडी घेऊन जा.
अरे नका मुंडी खाल्ल्यावर तर कोणला धडकी देईन ते.
चारी पाय
चारी पाय खाल्ल्यावर असे रोड न निघायचे ते लोकांच्या वावरानं मोकळतील मोकळा.
काय खाते पाहुणं?
हे पा दोन पैसे शिल्लक केले जाऊ द्या, पण जरा असं नरम राहू द्या हो.
बर
हा, सुभाष भाऊ आज नरम कापायचं.
काय बाई नरम का जरा टिंगराच राहू द्या.
हा अरे एवढी चांगली वस्तू का रे पाहुणे कुठं?
हा बाई टिंगरा करता नम्र लागले लोकांचे. इकडे टपरीवर पाहिले मी आता.
हा
यातच पाहायला गोळे आले.
अरे बाई म्हणजे तुम्ही देवाच्या पड्या तुम्हाला तिघीला देवाला सोडले नाही का हो बाई?
हा हा पुढे नाही. हा का सोडलं?
तुम्हाला देवाला का सोडलं? हा कोणतं?
याला लय मोठं कारण आहे भाऊ. हा आमच्या आई वडिलाची मुलं जगत नव्हते.
तुमच्या आई वडिलाची जगत होते.
म्हणून त्यांनी जेजुरीच्या खंडोबाला नवस केला.
देवाला नवस केला.
हे देवा, भाऊ आमच्या नवसाला मुलगा झाला तर तुला वाघ्या म्हणून सोडील आणि मुलगी झाली तर मुरळी म्हणून सोडील.
देवा नवसाला बर मुरळी म्हणून सोडी.
मग आम्ही तिघी जन्माला आलो.
तुम्ही तिघी देणे जन्माला आल्या
मग आम्हाला देवाला सोडलं.
म्हणून सोडलाय का बाई?
हो. हा.
आम्ही दोघं बी वागे.
आम्ही वांगे बाई.
वांगे भाजी का तुम्हाला?
टाकू का तुम्हाला चुलीत? करू का तुमचा भरीत?
हा बर.
उचलू का तरी?
अरे हराम
हो, ते भरताचे वांगे नाही
नाही.
आवा बाई, आम्ही देवा दोघं देवाचे वागे.
वागे तुम्ही बर.
हा, आणि आम्हा दोघांनाही देवाला सोडलेले.
संघच सोडेल मला बोलले ना काही.
ऐकले
ओ भाऊ, म्हणजे तुम्हाला पण देवाला सोडिले का हो?
हो हो बाई. हं?
मला सांगा, तुम्हाला काहून सोडलं देवाला?
काय
काय कारण?
आम्हाला का
हा
आमच्या आईबाप जगत नाही.
ए, उलट्या खोपटीच्या आई बाप जगत नव्हते, आई बाबाची पोरं जगत नव्हते.
अहो बाई, आमच्या आईबापाच मुलं जगत नाही, त्यासाठी ती एंट्री घेतली तुम्ही.
हा असं म्हणा भाऊ.
हा मीठ घ्या ना.
ए दा याला द्या ना मामा.
काय हा बरोबर आहे.
बाई, म्हणजे तुम्ही गावाच्या मोरे तुम्हाला याच्या जेजुरीला हे बघा, तिने तरी जाऊ नका.
हो. मग जुनी मुरळी कोणती बाई?
आपल्या गावामध्ये जुनी मुरळी तिला सोबत घेऊन जा. तिने का खालच्या आळीची हा
हा ती का ती वडा झाडात
वडा घागरा ती पागल आहे का काय?
अरे नालायक इकडे कळत नाही तर मला विचारायचं ना.
हा हा नाही
काय चुकलं माझ्याकडून? भाऊ टेन्शन नक्की मी सांगते ना.
तुला माहिती का कुठे राहती?
हो मला माहिती आहे. ती नाही का ती पुलाखाली
बोल का रे पायी येडोमा तुला खाली काय
फुलं खाली राहते म्हणे, फुलं खाली. सगळे कळेला वळ्या चिखलाला डोळे.
बाई? हा हा ना हा ना
हा? काय चुकलं म्हणती?
ए चुकलं ना मग सॉरी म्हण.
ए, काय कोरडा करायचा सोऱ्या का भाऊ?
नाही ते असं काय
काय म्हणे सोऱ्या म्हण.
सॉरी.
ओ भाऊ, त्या पोरीला काय माहित नाही.
हा बर, तुला माहिती का कुठे राहते बाई?
म्हातारीचं घर मला माहिती. हो, काय खाली.
बाई शानी.
एक म्हणती वाला झाडा, एक म्हणती पुला खाली.
हा फुला खाली
अरे कशी आणि बाई आली काय सोयीस्कर सांग.
ती ती डाल्या खाली.
ती म्हणती डाल्या खाली.
हा
तुम्ही खरं सांगा भाऊ, डाल्या खाली राहायला ती श्रीदेवी का? अरे डब्बा बोलायला अवघड वाटतं.
डाल्या खाली काय खोबरं अवघड वाटतं म्हणजे बर
आपल्या म्हातारीला घरी कोंबडी पाळायले, तिचं नाव श्रीदेवी ठेवले.
तुला कोंबडीचं नाव श्रीदेवी.
हा मग
अहो याच्या कोंबडीचं नाव श्रीदेवी.
बर हा असं असं
आपल्या म्हाताऱ्याला हौशी म्हाताऱ्याने एक कोंबडा पाळून ठेवले. चांगला डांगरा दोन ए कोणाला आवडत
भाऊ कापून घाल त्याला.
बाई, तुम्हाला तिथे काय माहिती नाही.
हा नाही नाही आम्हाला माहिती काय.
तुम्ही एक काम करा, माझ्या मागे या, मी घर दाखवून.
चला चला.
काय त्या ऍक्सिडेंट हो गए?
तुम्ही पाहिलं नाही का?
काय झालं?
आता नाही का टँकरवर ओमिनी आता
काय रोहिणी?
ए भाऊ, मोबाईल काही
लक्झरी काय ती.
अ बाई, बायाच का तुम्ही बायाचे
काय काय झालं? काय झालं?
कोणाला खळगावचा टडी आले ते गेली घेऊन जा.
काय काय
अगं तुम्ही बाया माणसं आहे, बाया माणसाने कसं धरा कसं नाही, काही पद्धत आहे का चालायची?
हा
हा यार काही बाहेरच दिसते मी.
बाया माणसाने काय चालायचं?
अहो बाई, तुम्ही बाया माणसं आहे, बाया माणसाने कसं चालावा? डोक्यावरती पदर घ्यायचं, दमाना चालायचं, पायाचं चेनीचं घुंगरू वाजलं नाही पाहिजे. असं ना खूप चालायचं, मधुर चालायचं, मधुर.
काय करताय तुम्ही?
ते गौरमणी.
काय?